आजचा दिवस अठ्ठावीस जानेवारी. हृदय पिळवटून टाकणारी घटना या महाराष्ट्राच्या मातीत घडली. अजितदादांचा विमान अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. विमानाचे तुकडे झाले, पण त्याच विमानातली खुर्ची शेवटपर्यंत साक्ष देत राहिली तुमच्या कामाची. दादा, तुमची जागा कोणीच घेऊ शकत नाही. कागद साक्ष देतात, शेवटच्या क्षणापर्यंत तुम्ही केवळ आपल्या कामाचाच ध्यास घेतला होता. अनेक राजकीय नेते या महाराष्ट्राला मिळाले, पण काही लोकांची नाळ प्रत्येक माणसासोबत पोहोचलीच असं नाही. अजितदादा, तुमची नाळ प्रत्येक माणसांसोबत पोहोचली. आज उभा महाराष्ट्र हळहळला दादा. कधीही न भरून निघणारा महाराष्ट्राचा दुःखाचा डोंगर आज समोर दिसत आहे. महाराष्ट्रातले नेते जेव्हा मोठे होतात ना, तेव्हा नीती त्यांना महाराष्ट्रातून हिरावून घेते. आज प्रत्येक जनमानसाचा हृदयाचा ठोका चुकल्याचा भास होतोय. अशी खूप कमी माणसं असतात जे आपलं घर जनमानसात करून जातात. आजची सकाळ महाराष्ट्रासाठी काळजाचा ठोका चुकवणारी ठरली. बारामतीचा लाडका दादा तिच्याच कुशीत विसावला. सूर्य उगवला खरा, पण महाराष्ट्राच्या राजकीय क्षितिजावरचा तेजस्वी सूर्य आज एकटाच मावळला. अवघा महाराष्ट्र दुःखाच्या डोहात बुडालाय. दादा, वेळेचे पक्के होते तुम्ही. पहाटे कामाला लागणारा वक्तशीर नेता नियतीनंही सकाळीच गाठला. दादा म्हणजे केवळ नाव नव्हतं, तो एक ब्रँड होता. जे पोटात तेच ओटात. काम होणार असेल तर ठाम हो म्हणून आणि नसेल तर नाही म्हणून. आज क्वचितच असा नेता आढळतो. टीका सहन करणारा, कार्यकर्त्यांच्या पाठीशी खंबीर उभा राहणारा, विकासासाठी तडजोड न करणारा हा नेता आज आपल्यात नाही. त्यांच्या जाण्यानं केवळ पक्ष नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र पोरका झालाय. दादा, तुम्ही दिलेला शब्द पाळलात, पण हा घाला महाराष्ट्राला पचवणं कठीण आहे हो दादा. खरंच असा महाराष्ट्राचा धुरंधर राजकीय नेता काळाआड गेला, विश्वासच बसत नाही. भावपूर्ण श्रद्धांजली दादा.